21 नंबर स्वराज काळभोर संग्राम बोडके ग्रामस्थांच्या वतीनं कुस्ती लावून घ्या.
कुस्तीला सुरुवात होते. पैलवान प्रसाद सस्ते महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर सांगली.
थांबा, ही एक पोरगा आला होता अगोदर, तेवढी होत्या, मग मुलींच्या 3 कुस्त्या एकदम होतर लावूया. चला, काही पैलवानांना लवकर जायचंय. मुलींची थांबा. हे स्वराज इकडे या. स्वराज पप्पू काळभोर यांचा चिरंजीव या बाजूला या. पाहुणे घ्या. विजयराव पवार नाव सांगा आता ग्रामस्थांच्या वतीने, जे राहिले ते सांगा आता. आठवा व्यासपीठावली मंडळी घ्या. राजू वाघुले, राजू शेठ वाघुले. ओ
आबा मदने.
अजित पवार, अजित पोपटराव पवार. चला, जालिंदर तापकीर, जालिंदर तापकीर आपण या. राकेश पवार, विजयराव नवले आपण या. संदीप नवले या आपण या. शबास. प्रसाद सस्ते मोशीगावचा महाराष्ट्र केसरीला पिंपरी चिंचवडचा संदीप पोपट पवार आपण या.
भारत मध्ये पैलवान.
आणि पैलवान सचिन बाबूराव पवार प्रसाद सस्तेच्या कुस्तीवर 5000. चला 5000. जगू पवार आपण या. जगू पवार आपण या. वस्ताद छबुलाल पवार आपण या. प्रसाद सस्ते मोशीगावचा सनहिरा. एक तगडी कुस्ती लागते मैदानात. 5 नंबरची कुस्ती आणि आता कुस्ती लागते 21 नंबर. खजिनदार मंडळी सगळा हा नंबर आता लागते ती 21 नंबर. पलीकडे चालू आहे 5 नंबर. डाव प्रतिडावाचे उधळण आणि पैलवान सचिन आखाड्यात ताथवडे उत्सव कमिटीच्या वतीनं आणि योगेश सपकाळ यांचे स्वराज काळभोर यांच्या कुस्तीवरती 500 रुपये. चला आता अजून मुलींची कुस्ती घ्या साईडला होत आता.
पहिलवान दत्तोबा बारणे पाटील आणि
पैलवान सचिन बाबूराव पवार स्वराज काळभोरच्या कुस्तीवरती पैलवान सचिन बाबूराव पवार यांची 1000, सर्जेराव पवार 500.
किशोरभाऊ निंबाळकर स्वागत.
बोला माऊली भिंगशे पुढच्या आता 500 रुपये. योगेश सपकाळ यांची 500. पैलवान सचिन बाबूराव पवार, अजित पवार, शरद पवार 1000. वा, अजित पोपटराव पवार आणि शरद किशोर पवार, बरोबर ना? वा, अरे वा, ताबा घेतलाय पहा संग्राम बोडके गहुंजे गावचा पट्टा स्वराजवरती आणि स्वराज सुद्धा एक लढवय्या पैलवान आकुर्डी. अरे वा, कुस्ती पहा प्रसाद सस्तीजी. ओ आणि दुहेरी पटच काढला पहा. निकाली कुस्ती. पैलवान सचिन बाबूराव पवार यांचे 1000, पैलवान देवेंद्र भाऊ पवार यांचे 2000.